नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. या देशामध्ये मंडल आयोग जर जाहीर झाला नसता, म्हणजे इतर मागासवर्गीयाला जर आरक्षण मिळालं नसतं, तर बाबरी मस्जिदसुद्धा पाडण्यात आली नसती, हे माझं मत आहे. आणि हे मत माझं कसं बरोबर आहे हे या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. एकोणीसशे नव्वद साली भारतीय जनता पक्षाच्या Lal Krishna Advani यांनी Rathyatra काढली. ते Rathyatra का काढावी लागली, काय कारण आहेत त्याच्या मागचे, आणि त्याच्या मागचं मेन कारण, मुख्य कारण म्हणजे मंडल आयोग. एकोणीसशे एकोणनव्वद सालात इलेक्शन झाली आणि त्या इलेक्शनमध्ये भारतामध्ये जनता दल पक्षाचं सरकार आलं आणि या जनता दल पक्षाच्या सरकारला, जनता दल पक्षाला भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा होता, कम्युनिस्टांचा पाठिंबा होता आणि काँग्रेसच्या विरोधात, राजीव गांधीच्या विरोधात ती सत्ता आली होती. आणि एकोणीसशे नव्वद सालामध्ये व्ही पी सिंगांनी मंडल आयोगाचा निर्णय घेतला. म्हणजे सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंगांनी मंडल आयोग जाहीर केला आणि हा मंडल आयोग जाहीर केल्यानंतर बावन्न टक्के ओबीसी समाजाला, बावन्न टक्के इतर मागासवर्गीयांना नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आलं. आणि इथेच खरी भारतीय जनता पक्षाची अडचण झाली. म्हणजे या देशातला ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे सगळे समाज जनता दलाच्या मागे जाऊ शकतात. मग भारतीय जनता पक्षाला मते कुठून मिळावी? आणि जो काही निर्णय झालेला होता तो काय भारतीय जनता पक्षालाही मान्य नव्हता. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या ज्या विविध संघटना आहे त्यांनी या देशभरात आंदोलन केली. भारतीय जनता पक्षाने डायरेक्ट जरी विरोध केला नसता तरी त्यांच्या संघटनांनी या देशभर आंदोलनं केली. याच्यावरून जाहीर होतं की जो व्ही पी सिंगांनी निर्णय दिला तो निर्णय यांना मान्य नव्हता. आणि ओबीसी प्रवर्ग असो, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, ह्या सगळ्यांचं मतदान समाजवादी विचारधारा असलेल्या पक्षाला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचं भविष्य धोक्यात येईल आणि याच्यामुळं काहीतरी करणं गरजेचं होतं. म्हणजे असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून हा जो एवढा मोठा जो समाज आहे, बावन्न टक्के ओबीसी समाज आणि साडेबावीस टक्के एस सी आणि एस टी समाज, चौऱ्याहत्तर पॉईंट पाच टक्केची टोटल होती, हा सगळा समाज जनता दलाच्या मागे नाही गेला पाहिजे, त्याच्यातलं मतदान भारतीय जनता पक्षाला मिळालं पाहिजे, म्हणून काहीतरी करणं गरजेचं होतं. आणि त्याच्यामुळं एक उत्तम पर्याय त्यांनी काढला आणि त्या पर्यायामुळं आजसुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता या देशामध्ये आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला काहीतरी निर्णय घेणं गरजेचं होतं आणि त्यांनी निर्णय घेतला आणि Lal Krishna Advani यांनी Rathyatra काढली. गुजरातच्या सोमनाथ मंदिरापासून त्यांनी Rathyatra काढली. ती Rathyatra पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद साल बघा, हे सगळं एकोणीसशे नव्वदला चाललंय. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला मंडल आयोग लागू झाला आणि पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला Rathyatra काढली.
आणि जेव्हा म्हणजे ही Rathyatra जाणार होती अयोध्येमध्ये बाबरी मशिदीपाशी, आणि जेव्हा ही अडवाणींची Rathyatra बिहारमध्ये गेली तर पहा, बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते Laluprasad Yadav, परत तोच पक्ष जनता दल, म्हणजे जनता दल पक्षाची सत्ता केंद्रात तर होतीच होती, बिहार राज्यात सुद्धा जनता दल पक्षाचे Laluprasad Yadav मुख्यमंत्री होते. आणि ती Rathyatra तेवीस ऑक्टोबर तेवीस ऑक्टोबरला समस्तीपूर जिल्ह्यामध्ये जाऊन पोहोचली आणि समस्तीपूर जिल्ह्यातून Laluprasad यादवनी Lal Krishna Advani यांना अटक केली आणि ती Rathyatra तिथेच संपली. परंतु बरेच कारसेवक हे अयोध्येमध्ये पोहोचले होते. आता कारसेवक म्हणजे काय? कारसेवक म्हणजे निशुल्क धर्माची सेवा करणारे, आपण त्यांना कारसेवक म्हणतो. तर हे कारसेवक, खूप सारे कारसेवक अयोध्येमध्ये पोहोचले होते, म्हणजे उत्तर प्रदेशात पोहोचले होते. आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Mulayamsingh Yadav, पक्ष सेम जनता दल, मुख्यमंत्री होते. आणि मग अडवाणींची अडवाणींची जरी Rathyatra रोखली असली तरीसुद्धा खूप सारे कारसेवक उत्तर प्रदेशामध्ये होते, प्रचंड संख्येने जमलेले होते. आणि व्ही पी सिंग सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं Mulayamsingh Yadav यांच्यापुढे फार मोठे प्रश्न होते की आता नेमकं काय करायचं, काय निर्णय घ्यायचा. आता पहा तुम्ही मणिपूरचं पहा, मणिपूरमध्ये दंगल चालू आहे, सहा महिने होऊन गेले, प्र परिस्थिती किती गंभीर आहे हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. पण याच्यावर आपले माननीय पंतप्रधान मोदी काही निर्णयच घेत नाहीत, म्हणजे काहीच निर्णय घ्यायचा नाही. म्हणजे निर्णय जर कदाचित चुकला, काही त्याच्यामध्ये झालं तर मग मोदी सरकारवर टीका होऊ शकते आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा तोटा सहन करावा लागू शकतो. एक वेळ पंतप्रधानपद सुद्धा गमवावं लागतं, म्हणून हा माणूस काहीच निर्णय देत नाही. आता पहा की Mulayamsingh Yadav तिथले मुख्यमंत्री होते आणि खूप सारे कारसेवक तिथे जमले होते. तर मुलायमसिंह यादवनी बाबरी मस्जिद मस्जिदीकडे गेले नाही पाहिजे, तिथून रोखण्यासाठी एक दुःखद निर्णय घेतला. आणि मुलायमसिंह यादव यांनी सांगितलेलं सुद्धा आहे की जो मी निर्णय घेतला होता तो अत्यंत वेदनादायक होता, पण देशामध्ये शांती राखण्यासाठी आणि देशाच्या भवितव्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागला. आणि तो निर्णय म्हणजे त्यांनी कारसेवकांवर गोळीबार केला. बघा, ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याच्यामध्ये सतरा कारसेवकांचा मृत्यू झाला. ही घटना आहे तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद सालची. आणि मग Babrimasjid पाडण्यापासून तिथे थांबलं आणि Babrimasjid पडू नाही शकली आणि देशातला हिंसाचार वाढू नाही शकला, तो तिथंच थांबला. परंतु गोरगरीब घरच्या मुलांना तिथे जीव गमवावा लागला आणि सतरा लोक तिथे मरण पावले.
तर हा बाबरी मस्जिद पाडण्याचा पहिला प्रयत्न होता आणि तो अयशस्वी ठरला. परंतु ध्रुवीकरण झालं. Mulayamsingh Yadav यांना नाव ठेवण्यात आलं, जनता दल पक्षाला नाव ठेवण्यात आलं, त्यांना म्हणण्यात आलं की मुस्लिम धार्जिणे आहेत, पण त्यांनी काम कोणासाठी केले? इतर मागासवर्गीयांसाठी. त्यांचा विचार कोणता? समाजवादी विचारधारणा. समाजवादी विचारधारणा म्हणजे काय? उच्चवर्णीयातला गरीब असो, इतर मागासवर्गीय असो, शेड्यूल कास्ट असो, शेड्यूल ट्राईब असो, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका समाजवादी लोकांची असते. पण त्यांना काय ठरवण्यात आलं? मुस्लिम धार्जिणे ठरवण्यात आलं. उत्तर प्रदेशामध्ये परत निवडणुका झाल्या एकोणीसशे एक्क्याण्णव साली आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता आली आणि कल्याण सिंग उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला अजून एक दुर्दैवी घटना घडली. राहुल गांधीचे जे वडील होते राजीव गांधी, तर प्रचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्या निवडणुका त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला बहुमत मिळालं आणि पी व्ही नरसिंहराव हे या देशाचे पंतप्रधान झाले. केंद्रामध्ये पी व्ही नरसिंहराव हे होते आणि राज्यामध्ये उत्तर प्रदेश राज्यामध्ये भाजपचे कल्याण सिंग हे मुख्यमंत्री झाले होते. आणि मग भारतीय जनता पक्षाला हे फार आता सोपं काम झालं आणि म्हणून परत कारसेवक एकोणीसशे ब्याण्णव सालामध्ये अयोध्येला पोहोचले, बाबरी मशिदीजवळ पोहोचले आणि बाबरी मस्जिद पाडण्यात आली. तर बघा, बाबरी मस्जिद पाडण्याचा दिवस पण पहा तुम्ही, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. आणि सहा डिसेंबर म्हणजे महापरिनिर्वाण दिन आहे. आंबेडकर आहेत, आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे तो सहा डिसेंबर. आणि सहा डिसेंबरलाच बाबरी मस्जिद पाडली. त्याचं काय कारण असावे, हा दिवस कसा जुळवून आणला गेला हे पण पाहणं गरजेचं आहे आपल्यासाठी. आणि शेवटी ती बाबरी मस्जिद पाडण्यात आली. तर पहा, व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालो होतो की या देशात जर मंडल आयोग आला नसता, ओबीसीला आरक्षण मिळालं नसतं, तर बाबरी मस्जिदसुद्धा पाडण्यात आली नसती. म्हणजे ह्या सगळं जे आहे हे सगळं राजकारण आहे, हे मतांचं ध्रुवीकरण आहे. गोरगरीब ओबीसी समाजाला देव म्हणजे ओबीसी समाज हा प्रचंड देवाला मानतो, प्रचंड धार्मिक आहे आणि ह्या धार्मिकतेचा फायदा घेऊन ज्या पक्षाने मंडल आयोग दिला, ओबीसीला न्याय दिला, तो ओबीसी समाज विसरून गेला आणि धार्मिकतेमुळे तो भारतीय जनता पक्षाच्या मागे गेला आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता या देशात आली. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली होती. काही दिवसासाठी, तेरा दिवसासाठी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले होते. मग परत एकोणीसशे सत्त्याण्णवपासून पुढे त्यांची सत्ता राहिली, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून त्यांची सत्ता राहिली.
दोन हजार चारपर्यंत आणि मोदी दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत आत्तापर्यंत तरी भारताचे पंतप्रधान आहेत. म्हणून बघा, या घटनेमध्ये पहिल्यांदा जो विषय होता Babrimasjid पाडणे किंवा राम मंदिर बांधणे, तर भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये नव्हता, तर त्याचे फक्त दोनच खासदार होते. परंतु जेव्हा त्यांनी हा विषय हातात घेतला तेव्हा त्यांच्या खासदारांची संख्या वाढली, कारण ध्रुवीकरणातून त्यांना मतदान मिळालं. तर हे पहिलं ध्रुवीकरण होतं आणि दुसरं ध्रुवीकरण म्हणजे गुजरात दंगल. एक वेळ ती गुजरातमध्ये जर दंगल झाली नसती तर एक वेळ आज मोदी पंतप्रधान राहिले नसते. म्हणून हे जे दोन प्रकारचे ध्रुवीकरण आहेत, पहिले बाबरी मस्जिदचं एक आहे आणि दुसरं जे ध्रुवीकरण आहे ते गुजरातचं आहे, त्याचा भारतीय जनता पक्षाला फायदा झाला. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट महत्त्वाची आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.